जायकवाडी या धरणात आज आपण आलो आहे. हे धरण बघण्यासाठी मी तुम्हाला हे धरण लाईव्ह दाखवणार आहे, तरी आपण आमच्यासोबत कनेक्ट राहा. आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण जायकवाडी येथे आज आपण आलो आहोत आणि <clears throat> या ठिकाणावरून आपण थेट लाईव्ह प्रक्षेपण प्रेक्षकांसाठी केले असून या ठिकाणी <clears throat> आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लोकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. आशिया खंडातील सर्वात मोठे धरण जायकवाडी या ठिकाणावरून आपण थेट लाईव्ह प्रक्षेपण केले असून प्रेक्षकांसाठी आपण लाईव्ह जायकवाडी धरण दाखवत आहोत. आशिया खंडातील हे सर्वात मोठे मातीचे धरण असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी लोकांनी गर्दी केली आहे हे धरण बघण्यासाठी. पैठण शहराचे खास आकर्षण असलेले जायकवाडी धरण, या धरणावर संभाजीनगर संपूर्ण जिल्हा, त्याचबरोबर MIDC, Waluj MIDC असेल, पैठण MIDC असेल, संभाजीनगर MIDC असेल, सर्व MIDC या धरणावर अवलंबून आहे. तसेच बऱ्याचशा शेतकऱ्यांचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न देखील या धरणामुळे सॉल्व्ह होतो. असे हे आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण जायकवाडी या ठिकाणी आपण आज आलो असून या ठिकाणावरून प्रेक्षकांसाठी आपण थेट लाईव्ह प्रक्षेपण या धरणावरून केलेलं आहे. जे शेतकरी किंवा जे प्रेक्षक आज आपल्यासोबत कनेक्ट आहे ते बघू शकतात की जायकवाडी धरण या धरणाचे 6 दरवाजे गेल्या आठवड्यामध्ये खुले करण्यात आले होते, परंतु वरील आवक कमी झाल्यामुळे ते दरवाजे सध्या बंद केले आहे. या ठिकाणी प्रेक्षकांनी मोठ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आज केली आहे. पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेले जायकवाडी हे पैठण या ऐतिहासिक तालुक्यातील धरण असून हे आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण म्हणून प्रसिद्ध आहे. या धरणावर बीड, माजलगाव तसेच नांदेडपर्यंत पाणी या धरणाच्या माध्यमातून जाते. असे पैठण तालुक्यातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून जायकवाडी धरण प्रसिद्ध आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज पर्यटन प्रेमींनी गर्दी केलेली बघायला मिळत आहे. जायकवाडी धरणावरून थेट लाईव्ह प्रक्षेपण आपल्या प्रेक्षकांसाठी केले आहे. गेल्या आठवड्यामध्ये वरील भागात झालेल्या जोरदार पावसामुळे या धरणाचे 6 दरवाजे खुले करण्यात आले होते, परंतु वरील पाण्याची आवक कमी झाल्यामुळे सध्या दरवाजे बंद केले आहेत. परंतु आपण बघू शकता धरण पूर्णतः 100% हे भरलेले या ठिकाणी आहे. आपण जर पैठण किंवा परिसरातील असाल तर नक्की या ठिकाणी भेट द्यायला या. जायकवाडी धरण आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण. या धरणावरून थेट लाईव्ह प्रक्षेपण आम्ही केले आहे. आमचे जे प्रेक्षक असेल, जे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर जोडले आहे, त्या सर्व प्रेक्षकांसाठी आजचे एक खास पर्वणी आम्ही घेऊन आलो आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यामधील जायकवाडी धरण हे आपल्याला लाईव्ह सध्या बघायला मिळत आहे. खूप मोठ्या प्रमाणावर आपली नजर पुरेल इथपर्यंत पाणीच पाणी या ठिकाणी जायकवाडीमध्ये आहे व पर्यटन प्रेमी नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आज गर्दी केली आहे. एक ऐतिहासिक धरण, या धरणाची व्याप्ती खूप मोठी आहे. आशिया खंडातील सर्वात मोठं मातीचं धरण म्हणून प्रसिद्ध असलेलं जायकवाडी या ठिकाणावरून आपण लाईव्ह प्रक्षेपण केलं आहे. सध्या प्रेक्षकांनी व पर्यटन प्रेमी नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आपल्याला बघायला मिळत आहे. आपण बघू शकतात पर्यटन प्रेमी नागरिक या ठिकाणी जायकवाडी धरणातील पाण्याचा आनंद घेताना आपल्याला या ठिकाणावरून लाईव्ह बघायला मिळत आहे. वेगवेगळ्या भागातून नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जायकवाडी धरण बघायला येत असतात.
असे हे पैठण तालुक्यातील सर्वात मोठे मातीचे धरण या ठिकाणी आज मुद्दाम सवड काढून आम्ही आलो आहोत, कारण पैठण तालुक्यातील धरण असून हे बघण्याचा मोह आज आवरू शकलो नाही आणि या ठिकाणी आम्ही हे धरण बघण्यासाठी आलेलो आहे. आपणही नक्की हे धरण बघायला या. पाण्याचा आवाज आपल्यापर्यंत नक्की येत असेल. आशिया खंडातील सगळ्यात मोठे धरण जायकवाडी या ठिकाणावरून हे थेट लाईव्ह प्रक्षेपण आपल्या Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या प्रेक्षकांसाठी. आपण हे यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व बांधवांना व प्रेक्षकांना अशी विनंती आहे, आपण Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला दररोजचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून बघता येईल व असेच नवीन नवनवीन व्हिडिओ, नवनवीन घडामोडी आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळेल. आपण बघू शकता या ठिकाणी फक्त एकच स्पेस सध्या रिकामा आहे धरणाचा. अगदी 100% धरण हे भरलेले आहे. आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण म्हणून प्रसिद्ध असलेले हे जायकवाडी या ठिकाणावरून आपण हे लाईव्ह केलं आहे. पर्यटन प्रेमी नागरिक आपण बघू शकतात, खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी जायकवाडी या धरणावरती आलेले आहे. वेगवेगळ्या भागातून, वेगवेगळ्या परिसरातून नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे व या ठिकाणी धरणाचा मनसोक्त आनंद सध्या नागरिक घेत आहे. अगदी क्लोजअप व्ह्यू, लाटाचा आवाज आपल्यापर्यंत येतच असेल. या पाण्याचा खळखळाट आपल्यापर्यंत नक्की असेल. मी एकदम धरणाच्या काठावरती बसून हा व्हिडिओ टिपत आहे. अगदी नयन सुदृश्य म्हणजे मनाला मोहून टाकणारे दृश्य. जायकवाडी धरण पैठण आशिया खंडातील सगळ्यात मोठे मातीचे धरण. प्रेक्षक व पर्यटनप्रेमी नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहे. आपण बघू शकता लाईव्हच्या माध्यमातून. पाण्याचा खळखळाट अगदी आपले नजर पुरत नाही इथपर्यंत पाणीच पाणी या ठिकाणी दिसत आहे. जायकवाडी धरण पैठण या ठिकाणावरून आपण लाईव्ह आहोत आणि जे प्रेक्षक सध्या आमच्यासोबत लाईव्ह कनेक्ट आहे, लाईव्ह जोडले गेलेले आहे, जे या धरणाला स्वतः येऊन बघू शकत नाही ते लाईव्हच्या माध्यमातून या पाण्याचा आनंद व घेऊ शकतात. आपण हे यूट्यूब चॅनल अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांनी व सर्व मित्रांनी जे आता सध्या आमच्यासोबत लाईव्ह आहेत त्या सर्वांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. जायकवाडी धरण पैठण या ठिकाणावरून आपण सध्या लाईव्ह आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केली आहे व या ठिकाणी धरणाच्या पाण्याचा आनंद घेताना या ठिकाणी आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणात प्रेक्षक या ठिकाणी आहे. येत पाण्याचा खळखळाट आपल्याला बघायला मिळत आहे.
पप्पा, मला बी पावायचं याच्यात.
याच्यात बरं बरं.
तुमच्यासोबत.
जिकडे बघावं तिकडे पाणीच पाणी.
मम्मी, त्या पोरी कुठं खराबच झाली.
जायकवाडी धरण पैठण या ठिकाणावरून लाईव्ह प्रक्षेपण आपण केले आहे. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाणीच पाणी सध्या बघायला मिळत आहे. आपण या यूट्यूब चॅनलला प्रथमच व्हिजिट केली असेल तर सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, आपण Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला भविष्यातील दररोजचे नवनवीन व्हिडिओ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येईल. आपण सध्या जायकवाडी धरणाच्या एकदम तळाशी आलेलो आहोत आणि या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला लाटाचा आवाज नक्की येत असेल.
आपण आमचा हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगावे व आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ही सर्व मित्रजनांना विनंती. जायकवाडी धरण पैठण या ठिकाणावरून आपण सध्या लाईव्ह आहोत. पैठण तालुक्यातील एक प्रेक्षणीय स्थळ, या ठिकाणी अवश्य भेट द्या. हे धरण सध्या 98% इतके भरलेले असून पूर्ण क्षमतेने या ठिकाणी हे धरण भरलेले आहे व या ठिकाणी पर्यटनप्रेमी नागरिकांनी आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केलेली आहे व या ठिकाणी धरणाच्या पाण्याचा आनंद आस्वाद घेताना या ठिकाणी परिसरातील व दूरदूरवरून या ठिकाणी लोक जायकवाडी धरण, नाथसागर जलाशय पैठण या ठिकाणी आलेले आहे. खूप दिवसानंतर हे धरण भरले आहे. गेल्या उन्हाळ्यामध्ये अगदी मृतसाठ्यामध्ये हे धरण गेले होते, परंतु वरील भागामध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे हे धरण परत एकदा 100% भरले व या ठिकाणी आपण बघू शकता पर्यटनप्रेमी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केलेली आहे व एकच झुंबड या ठिकाणी उडाली आहे. ज्या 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 नागरिकांना या ठिकाणी माहिती होत आहे ते नागरिक या ठिकाणी भेट देण्यासाठी अवश्य येत आहे. जायकवाडी डॅम पैठण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. सध्या आपल्यासोबत बरेचसे लोक ऑनलाईन जोडले आहेत. मला कमेंट करून नक्की सांगावं की आपण कुठून हा व्हिडिओ बघत आहात. एक नकुल सापटे म्हणून कमेंट आली आहे, पुणे चाकण या ठिकाणावरून ते आपला हे लाईव्ह प्रक्षेपणला जोडले आहेत. धन्यवाद सर, आपण कमेंट करून आम्हाला सांगितलं की आपण कुठल्या भागामधून आमच्यासोबत जोडले गेले आहात. आपण बाकीचे जे प्रेक्षक आमच्यासोबत जोडले आहेत त्यांनी देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगावं की आपण कुठून आमचा हा व्हिडिओ बघत आहात. पैठण तालुक्यातील एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र संत एकनाथ समाधी मंदिर याला चिटकूनच असलेले नाथसागर जलाशय जायकवाडी डॅम म्हणून प्रसिद्ध आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण. या धरणाची व्याप्ती खूप मोठी आहे. या धरणासाठी खूप लोकांच्या जमिनी या धरणाच्या क्षेत्रामध्ये गेल्या आहे व खूप लोकांनी ठिकाणी पुरातन दुष्काळ काळामध्ये 1972मध्ये ज्यावेळेस या धरणाची निर्मिती होत होती त्यावेळी खूप लोकांनी या धरणासाठी परिश्रम घेऊन आज हे धरण उभा केले असून पैठण तालुक्यातील डावा कालवा व उजव्या कालव्यातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विसर्ग तालुक्यामधून होत असतो. त्याचबरोबर हे पाणी पैठण शहराबरोबरच ग्रामीण भाग पैठणचा, त्याचबरोबर बीड, माजलगाव, त्याचबरोबर Nanded, Sambhajinagar MIDC, Waluj MIDC, Paithan MIDC, नवीनच होत असलेली बिडकीन DMIC यासारख्या सर्व प्रकल्पाला, सर्व औद्योगिक वसाहतीला पाणी पुरवण्याचं कार्य हे जायकवाडी धरण करतं. याच धरणाच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचं हे असते बघा की धरण उशाला आणि कोरड घशाला. त्या म्हणजे पैठण तालुक्यातील असे बरेचसे गाव आहे की ज्या गावांना आतापर्यंत या धरणाचा म्हणावा एवढा फायदा झालेला नाही. जायकवाडी धरण पैठण या ठिकाणावरून लाईव्ह आम्ही आहोत. आमच्यासोबत आज कनेक्ट असलेले सर्व प्रेक्षक यांना लाईव्ह जायकवाडी धरण बघण्यासाठी आम्ही हे लाईव्ह केला होतं व या ठिकाणी पाणी बघून आज हे लाईव्ह करण्याचं मोह आम्ही आवरू शकलो नाही आणि त्यामुळे मुद्दामून आज जायकवाडी धरण पैठण या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण आपल्या प्रेक्षकांसाठी केलं आहे. आपण कुठून हा व्हिडिओ आमचा बघत आहे ते नक्की कमेंट करून आम्हाला सांगावं. आपली नजर पुरत इथपर्यंत पाणीच पाणी या ठिकाणी जायकवाडी धरणाचे बघायला मिळत आहे. अगदी नयनमोह असे दृश्य या ठिकाणी बघायला मिळत आहे. पैठण तालुक्यातील तीर्थक्षेत्र संत एकनाथ महाराज समाधी मंदिर याजवळच असलेले दक्षिण काशी पैठण, आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण ज्या ठिकाणावरून आपण लाईव्ह केले आहे. या ठिकाणी पर्यटनप्रेमी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. या ठिकाणी उसळणाऱ्या लाटा अगदी मनाला मोहून घेणारे दृश्य या ठिकाणावरून आम्ही लाईव्ह प्रक्षेपण करत आहोत. जायकवाडी धरणाचे खूप मोठा व्यास या धरणाने व्यापलेला आहे व आपली नजर पुरत नाही इथपर्यंत हे जायकवाडी धरण पसरलेले आहे. पर्यटनप्रेमी नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. धरा. जाम धराव दोन्ही हाताने.
व्हिडिओ काढू मी.
चालू आहे ना, चालू आहे. पाण्याचा आवाज, खळखळाट या ठिकाणी आपल्याला नक्की ऐकायला मिळत असेल. आशिया खंडातील सर्वात मोठे मातीचे धरण या ठिकाणाहून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण बघत आहात.
मला काय की मी काही पायाने धुतले आता.
प्रेक्षक, पर्यटन प्रेमी नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आपल्याला बघायला मिळत आहे. जायकवाडी धरण पैठण, ज्या ठिकाणावरून आपण हे लाईव्ह प्रक्षेपण बघत आहात. या ठिकाणी पाणीच पाणी बघायला मिळत आहे. आपण नक्की या ठिकाणी भेट द्यायला या. जायकवाडी धरण पैठण या ठिकाणावरून आजचे हे लाईव्ह प्रक्षेपण <clears throat> आपण प्रेक्षकांसाठी केले होते. <clears throat> आपण आमचे Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, कृषी संबंधित सर्व प्रकारच्या घडामोडी, कृषी संबंधित सर्व प्रकारचे नवनवीन बाजारभाव बघण्यासाठी आमचे Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करावे व आतापर्यंत आपण जर हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व शेतकऱ्यांनी विनंती आहे, आपण Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला दररोजचे नवनवीन व्हिडिओ यासारखेच नवनवीन ठिकाणावरून लाईव्ह प्रक्षेपण बघायला मिळेल. आपण सध्या जायकवाडी धरण पैठण या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण केले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, सर्वदूर पाणीच पाणी सध्या बघायला मिळत आहे व पर्यटन प्रेमी नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून या ठिकाणी ते या निसर्गरम्य आनंद घेताना आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी धरणाच्या लाटा, धरणामधून येणाऱ्या पाण्याच्या लाटा देखील आपल्याला बघायला मिळत आहे जवळून. जायकवाडी धरण पैठण या ठिकाणावरून हे लाईव्ह प्रक्षेपण. आशिया खंडातील सगळ्यात मोठे धरण जायकवाडी या ठिकाणावरून आपण लाईव्ह आहात व तुम्ही आमचे Krushi Samrudhi News YouTube channel subscribe केले नसेल तर आपण यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की आमचा हा व्हिडिओ आपण कुठून बघत आहात. जायकवाडी डॅम पैठण या ठिकाणावरून लाईव्ह प्रक्षेपण. आपण आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सर्व प्रेक्षकांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावे. पर्यटन प्रेमी नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धरण बघण्यासाठी गर्दी केली आहे व आज सुट्टीचा दिवस. जायकवाडी धरण पैठण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांनी व पर्यटनप्रेमी नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. जायकवाडी धरण पैठण या ठिकाणावरून हे थेट लाईव्ह प्रक्षेपण आपल्या प्रेक्षकांसाठी. आमच्या या लाईव्ह सेशनमध्ये जोडलेल्या सर्व प्रेक्षकांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आपण आमचे Krushi Samrudhi News YouTube channel subscribe केलं नसेल तर सर्व शेतकऱ्यांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की आमचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला. धन्यवाद. जय जवान जय किसान शेतकरी बांधवांनो, भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत राम राम.